रामकृष्ण हरी. हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज कदम उर्फ छोटे माऊली यांच्या प्रेरणेमधून या ठिकाणी वल्लभ शेळके सर आणि त्यांच्या कुटुंबियांकडून पंढरपूर यात्रा सोहळा जो आहे तो होतो आहे आणि त्यासाठी पाठीमागे आपण पाहतो आहोत फार मोठ्या प्रमाणावरती गर्दी आहे. खरं तर माऊलींनी केलेल्या आव्हानामधून सरांनी त्याला प्रतिसाद दिला आणि सांगायला आनंद वाटतो की आपण जेवढं गृहीत धरलेलं होतं त्याच्यात दुप्पट प्रमाणावर वारकरी जे आहेत ते याला निघालेले आहेत. खरं तर जी लोक पायी जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी हा सोहळा आहे. हा सोहळा चालू आहे. आपण पाहतोय पाठीमागचा जो आहे तो
ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. सभा संत थांबा थांबा.
पाठीमागचा जल्लोष जो आहे तो आपण पाहतो आहोत. आपण सगळी मंडळी जी आहेत ती आलात, पांडुरंगाचं दर्शन या निमित्ताने होणार आहे. परंतु ते होत असताना ज्यांनी घडून आणलेलं आहे त्यांच्या देखील पुण्य नक्कीच पदरामध्ये पडेल. मग त्यामध्ये स्नेहलताई असतील किंवा वल्लभ सर असतील, त्यांचं कुटुंब असतील, त्या सर्वांना आम्हा सर्व वारीला चाललेल्या लोकांच्या तर्फे, भाविकांच्या तर्फे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.